उदापूर येथे अवैध दारूसाठ्यावर उत्पादन शुल्क विभागाचा छापा. नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्या आदेशानुसार एक ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दारूबंदी लागू असताना उत्पादन शुल्क विभागाने मोठी कारवाई केली आहे. विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क नागपूर विभागाचे गणेश पाटील व अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क चंद्रपूर नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून मौजा उदापूर, तालुका ब्रह्मपुरी येथील ज्ञानेश्वर नागतोडे या व्यक्तीने अवैधरित्या देसी व विदेशी दारूचा मोठ्या प्रमाणात साठा करून ठेवल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाला मिळाली. त्यानुसार शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास भरारी पथकाने आरोपीच्या घरी छापा टाकला असता मोठ्या प्रमाणात अवैध दारूसाठा आढळून आला. या छापामारीत एकूण पाच लक्ष सोळा हजार दोनशे अठ्ठावीस रुपये इतकी किमतीचा दारूसाठा जप्त करण्यात आला.